Shah आपलं या मा चॅनलमध्ये Yogesh Shah Life Coach Marathi चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज एक अतिशय महत्त्वाच्या अशा सुंदर अशा पुस्तकावरती आपण बुक रीडिंग करणार आहोत आणि त्या त्याच्यातून आपल्या आयुष्याला अक्षरशः लिटरली कलाटणी देणारं, लाईफला चेंज करणारं हे असं पुस्तक आहे माझ्या हातामध्ये, The Power of Your Subconscious Mind by Doctor Joseph Murphy. आणि त्या पुस्तकाबद्दल आपण त्या पुस्तकातला जो पहिला चॅप्टर आहे, the treasure house within, आपल्याच आतमध्ये खजाना आहे. देवानी सगळे जे सिक्रेट्स आहेत ते आपल्या आतमध्येच ठेवलेले आहेत आणि आपण दुसरीकडे शोधतोय त्याला. तर मित्रांनो, आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पहिल्या चॅप्टरच्या बद्दल चर्चा करणार आहोत. तुम्ही व्हिडिओवरती नवीन आला असाल तर लाईक जरूर करा आणि कॉमेंट जरूर करा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ म्हणजे लाय एल I V E लिहाल जरूर कॉमेंटमध्ये. आणि तर पुस्तक ह्या पुस्तकाने अक्षरशः लोकांचं लाईफ चेंज केलेलं आहे, मिरॅकल्स झालेले आहेत लोकांच्या लाईफमध्ये. आपल्या सबकॉन्शियस MIND आणि कॉन्शियस MIND म्हणजे चे अवचेतन मन आणि चेतन मन ह्याच्यातला फरक काय आहे, आणि जर आपण आपल्या सबकॉन्शियस MIND ची पॉवर जर समजू शकलो आणि जर आपण त्याला त्याच्या त्याचा यूज करायला शिकलो, जे पूर्वीच्या काळचे जे सिक्रेट्स आहेत जे हजारो वर्षांपासून आलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या ग्रेट ग्रेट लोकांना हे सिक्रेट्स माहिती होते आणि त्याचा त्यांनी वापर करून त्यांच्या लाईफमध्ये खूप मिरा काय सायंटिस्ट लोकांनी मोठे मोठे रिसर्च केले, बिझनेसमन लोकांनी मोठे मोठे बिझनेस उभे केले ह्या हेच सिक्रेट्सनी. आणि त्याच्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. The Power of Subconscious Mind या पुस्तकातला आपण वाचन करणार आहोत. त्याच्यातले महत्त्वाचे पॉईंट्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे मित्रांनो, कारण की बऱ्याच वेळा आपल्याला वा वाचन करण्याचा कंटाळा येतो, पण ज्यावेळेस आपण चर्चा करतो, डिस्कशन करतो, त्याच्यातून खूप काही आपल्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड करणारे हे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच असणार आहे. तर जे डॉक्टर जोसेफ मर्फी आहेत त्यांनी काय लिहिलंय, पहिलं त्यांनी How this book can work miracles in your life, हे पुस्तक तुमच्या लाईफमध्ये कसं मिरॅकल्स घडवू शकतं मित्रांनो. तर miracles will happen to you and when you begin to use the magic power of your subconscious mind. आपल्या आयुष्यामध्ये मिरॅकल्स लिटरली घडायला सुरुवात होतील जर आपण पॉवर ऑफ सबकॉन्शियस MIND, आपल्या अवचेतन मनाची जी शक्ती आहे त्याची जर पॉवर समजून घे घेतली आपण तर आपल्या आयुष्यात अक्षरशः मिरॅकल्स घडून येतील. आणि त्याच त्याची चर्चा आज आपण आपण या व्हिडिओमधून करणार आहे. Your habitual thinking म्हणजे जे आपली नेहमीची जी सवय थिंकिंग करण्याची, जे एक प्रकारचा एक आपण थिंकिंग करत असतो. बऱ्याच वेळा हॅबिट हॅबिट लागलेली आपल्याला आणि ती निगेटिव्ह थिंकिंगची एक बऱ्याच वेळा आपल्याला हॅबिट लागलेली आहे. आणि इमॅजिनरी आपण इमॅजिनेशन करत असतो बऱ्याच वेळा की असं घडल, तसं घडल, तसं घडल, आणि बऱ्याच वेळा ते निगेटिव्ह इमॅजिनेशन असतं. कदाचित तसं घडणार पण असतं, पण आपण ते तसं उगाचच पुढचा विचार निगेटिव्ह घडण्याचा करत असतो. त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये क्रिएट करायला सुरुवात करतो. तर रायटर जे म्हणतोय, for the person thinketh in his subconscious mind so is he. जर आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जसा विचार करतोय ना, तसंच आपण बनत जाणार आहे, तसंच आपण बनत जाणार आहे. जसं तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण जसा विचार करतो मित्रांनो, तसंच आपण बनत जाणार आहे. आणि म्हणूनच आपण जर जाणीवपूर्वक आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आपल्या अवचेतन मनामध्ये जर जाणीवपूर्वक चांगला विचार करायला सुरुवात केली तर चांगल्या गोष्टी आपण आपल्या लाईफमध्ये घडवायला सुरुवात करू. मित्रांनो, व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि तर आता आपण ह्या पुस्तकामध्ये त्या रायटरनी काय लिहिलंय, प्रेयर्स आर अँसर. आपल्या जे पहिला जो चॅप्टर आहे या पुस्तकातला, त्या चॅप्टरचं नाव आहे the treasure house within. मी व्हिडिओचं चॅनल व्हिडिओच्या टॉपिकचं पण नाव आपल्या अवचेतन मनाची शक्ती, the treasure house within part one, हा पार्ट वनचा आजचा टॉपिक आहे आपला. आणि त्याच्यामध्ये आपण जे चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये पहिला जो त्याच्या रायटरने लिहिलेलं आहे ते म्हणजे मॅग्नेटिक पीसचं आयरनचं खूप चांगलं उदाहरण इथं दिलं, मी हायलाईट केले त्याला. ते म्हणजे की जर आपण एखाद्या लोखंडाचा तुकडा घेतला, समजा आपण एक एक किलोचा तुकडा घेतला, आपण जर त्याला त्याच्यामध्ये जर मॅग्नेटची ताकद जर त्याच्यात आपण त्याला मॅग्नेटाईज केलं, बेसिकली आपण जर त्या लोखंडाच्या तुकड्याला मॅग्नेटाईज केलं तर तो लोखंडाचा जो तुकडा आहे तो त्याच्या वजनाच्या जवळजवळ दहा ते बारा पट जास्त वजन उचलू शकतो. म्हणजे काय, एक किलोचा जर तो लोखंडाचा तुकडा आहे ज्याला आपण मॅग्नेटाईज केलं तर तो त्याच्या वजनाच्या दहा ते बारा पट म्हणजे जवळजवळ बारा किलोचं वजन आता तो उचलू शकतो. आणि त्याच लोखंडाच्या तुकड्यामध्ये ज्याच्यामध्ये आपण आत्ता मॅग्नेटाईज केलेलं आहे त्याला, त्याच्यातून जर आपण ते मॅग्नेटिक शक्ती बाहेर काढून टाकली तर आता तो एक साधा पंखचा छोटासा पीस सुद्धा उचलू शकणार नाही किंवा एखादा छोटासा पानाचा तुकडा सुद्धा तो उचलू शकणार नाही. जो आपल्या वजनाच्या बारा पट उचलू उचलू शकत होता तो आता एक साधा पंख सुद्धा, काही मिलीग्रॅमचा पंख सुद्धा उचलू शकणार नाही. का? कारण की त्याच्यातली ती शक्ती काढून टाकलेली. रायटर म्हणतो की अशाच प्रकारची दोन टाईपची लोक दुनियामध्ये तुम्हाला दिसतील तुमच्या आजूबाजूला. काही लोक असतील जे एकदम मॅग्नेटिक असतील त्यांची पर्सनॅलिटी, आणि काही लोक असतील जे एकदम डिमॅग्नेटाइज्ड, जसा तो लोखंडाचा तुकडा आहे डिमॅग्नेटाइज्ड, तसे असतील.
तर ह्या दोन्ही टाईपच्या लोकांमधला फरक आहे की मॅग्नेटाइज लोक जे आहेत त्यांचा ऑरा इतका जबरदस्त असतो की त्यांच्याकडे लोक अट्रॅक्ट होतात, त्यांच्याकडे सक्सेस ॲटोमॅटिकली अट्रॅक्ट होतो, लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतात. आणि त्या कंडिशन्स आणि जशा सिच्युएशन आपल्याला क्रिएट करायची तसे ते सिच्युएशन त्यांच्या लाईफमध्ये क्रिएट करतात आणि करू शकतात. का? Because of their aura आणि त्यांची मॅग्नेटिक फील्ड म्हणतो ना आपण. आपण जर बघितलं तर आपल्या जे देव असतात, तुम्ही बघा त्यांच्या जे मागच्या साईडला फोटोमध्ये असा एक गोल सर्कल दाखवलेलं असतं, मॅग्नेटिक एक असं सर्कल दाखवलेलं असतं, त्यालाच म्हणतात आपण ऑरा किंवा मॅग्नेटिक फील्ड. तर ते आपण magnetic personality कशी बनवू शकतो जर आपण ही पॉवर ऑफ सबकॉन्शियस MIND जर समजून घेतली तर. तर people will laugh at what. आता दोन टाईपची लोक लोक आहेत. एक म्हणजे मॅग्नेटिक जे लोक आहेत, जे त्यांना सबकॉन्शियस MIND ची पॉवर कळाली, ते लोक रिस्क घेतील, डेअरिंग करतील, कॉन्फिडंट असतील, फिअरफुल बिलकुल नसतील. ते लोक कॉन्फिडन्सनी कामाला सुरुवात करतील, डिसिजन घेतील आणि कामाला सुरुवात करतील. पण जे डिमॅग्नेटाइज लोक आहेत, जे त्यांच्यामध्ये फिअरफुल खूप असतील, anxiety असेल त्यांच्यामध्ये, स्ट्रेस असेल खूप, आणि हे लोक घाबर घाबरणार प्रत्येक गोष्टीला. लोक काय म्हणतील, लोक माझ्यावरती हसतील, या गोष्टी ते लोक करत राहणार. आणि ते आणि त्यांचे their fear to go forward makes them simply stay where they are. आणि त्यांच्या आतमधली जी FEAR आहे ना, ती त्यांना रोखून धरती आणि ते पुढे जाऊ शकत नाही. ते पुढे जाऊ शकत नाही. का? कारण की त्यांच्यामध्ये ते त्यांना ते कळालेच नाही की देवाने त्यांच्यामध्ये पण तीच शक्ती दिलेली आहे जी पॉवरफुल लोकांमध्ये दिलेली आहे. तोच ब्रेन आहे, तेच सगळं आहे, पण because they lack the ability, त्यांच्यामध्ये ती जे नॉलेज आहे ते कमी पडतंय मित्रांनो. आणि आपण या पुस्तकातून आणि या व्हिडिओजमधून आपण हे सगळं नॉलेज घेणार आहे, समजून घेणार आहे की कसं आपण आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटीला डेव्हलप करू शकतो, कॉन्फिडंट पर्सन बनवू शकतो. आणि you can become magnetize person when you discover and put to use the master secret of ages. आपण पण एक जबरदस्त मॅग्नेटिक पर्सन बनू शकतो, पण आपल्याला हे जे हजारो वर्षांपासूनचं जे जे सिक्रेट आलेले, चालत आलेले, ते आपल्याला समजून घ्यायचंय आणि त्याचा वापर करायला सुरुवात करायची. आणि त्याचा जसं जसं आपण वापर करू तसं तसं आपली पर्सनॅलिटी पण एकदम मॅग्नेटिक व्हायला सुरुवात होईल. The secret is the marvelous miracle working power found in your subconscious mind. हे जे सिक्रेट आहे ना, आपल्या MIND मध्ये, सबकॉन्शियस MIND मध्ये आहे, ते तुम्हाला तिथं मिळेल. आणि त्याचा मिरॅकल वर्किंग पॉवर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते अक्षरशः जादू घडवून आणू शकतं आपल्या लाईफमध्ये. चेंजेस होऊ शकतात, वर्षा दोन वर्षात लाईफ आपलं बदलू शकतं, चेंज होऊ शकतं, मिरॅकल्स घडू शकतं. एवढी पॉवर त्या सबकॉन्शियस MIND मध्ये आहे मित्रांनो. Once you learn to contact and release the hidden power of your subconscious, you can bring into your life more power, more wealth, more happiness and more joy and more health. आपल्याला जर ही पॉवर कळाली की ह्याला कसं आपण बाहेर काढायचं आणि कसं याचा यूज करायला सुरुवात करायची, तर आपण आपल्या लाईफमध्ये आपण आपल्या लाईफमध्ये भरपूर संपत्ती, आनंद, खुशी, एकदम हॅपीनेस, अबंडन्स म्हणतो ना आपण, सगळ्या गोष्टी चारी बाजूने आपल्याकडं आपल्या लाईफमध्ये यायला सुरुवात होतील. You do not need to acquire this power. तुम्हाला हे कुठं जाऊन लढायचे नाही आणि ही मिळवायचं नाही आहे. हे देवाने आपल्याला ऑलरेडी दिलेली ही power. You already possess it. म्हणजे देवाने आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे, but you will have to learn how to use it. पण आपल्याला ती पॉवर आपल्यामध्ये दिलेली आहे, पण ती आपल्याला शिकायची आहे की आपण ही कशी यूज करायची आणि त्याचा फायदा कसा उठवायचा. तर मित्रांनो, you must understand it so that you can apply it in all departments of your life. आपल्या आयुष्यामधल्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे आपल्या फॅमिली रिलेशनमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या हेल्थमध्ये, प्रत्येक आपल्या आपल्या फायनान्सेसमध्ये, आपल्या सोशल लाईफमध्ये, तर ह्या सगळ्या ठिकाणी आपण ही सबकॉन्शियस माइंडची जी शक्ती देवाने आपल्याला दिली कशी वापरायची आणि याचा कसा फायदा करून घ्यायचा हे आपल्याला शिकणं अतिशय महत्त्वाचं आहे. So decide now to make to make your life grander. तू आत्ता आपण ठरवूयात की आपलं लाईफ जे आहे ना ते ऑर्डनरी नसणार आहे, एक्स्ट्रा ऑर्डनरी असणार आहे. आणि देवाने आपल्यामध्ये जे मिरॅकलची जी पॉवर दिलेली आहे ह्याचा वापर करून आपण आपलं लाईफ जबरदस्त मोठं बनवू शकतो, ग्रँड बनवू शकतो. काही लोक म्हणतात लाईफ चल रहा है, कट रही है जिंदगी, आणि काही लोक असतात जे ल जबरदस्त लाईफ जगतात. मग तर तसं जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला डिसाईड करावं लागेल आता. Provided you are open minded and receptive the infinite intel. आपल्याला ओपन माइंडेड राहावं लागेल, समजून घ्यावं लागेल, शिकून घ्यावं लागेल. आणि म्हणूनच मी ही व्हिडिओज दर अल्टरनेट डेला, म्हणजे आज आज आहे फ्रायडे, तर every Tuesday, every Monday, Wednesday आणि थर्सडेला माझ्या हिंदी चॅनेलवरती, आणि ट्यूजडे, थर्सडे, तर ट्यूजडे मी सांगतो, मी ह्याच्यामध्ये लिहिन, मी थोडंसं आता कन्फ्यूज झालो आहे, पण मी ह्याच्यावरती माझ्या चॅनेल चॅनेलच्या ह्याच्यावरती असेल तुम्हाला तिथं एव्हरी व्हिडिओ कधी येणार आहे तो, पण एव्हरी अल्टरनेट डे हा व्हिडिओ असणार आहे बुक रिडिंगचा, आणि त्याच्यातून आपण खूप काही शिकणार आहोत मित्रांनो. तर आज फ्रायडे आहे, आता संडेला पण मी लाईव्ह करणार आहे, संडेला पण, आणि स त्यावेळेस पण आपण हेच पुस्तकाला कंटिन्यू करणार आहे. तर ह्याच्या डिस्कशनमधून आपण खूप काही शिकणार आहे. तर तुम्हाला जर काही नवीन शिकायला मिळालं तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा की तुम्हाला काय आज नवीन शिकायला मिळालं, तर मला जरूर खूप आवडेल मित्रांनो. Provided you are open minded and receptive. जर आपल्याला फक्त शिकून घ्यायचं आहे आणि समजून घ्यायचे की ही ताकद आपण कशी अचीव करू शकतो. You can receive new thoughts, new ideas, bring forth new inventions and make new discoveries, create new work of art. आपण आपल्या लाईफमध्ये ह्या गोष्टींमधून काही ना काही नवीन नवीन गोष्टी तयार करू शकतो, क्रिएट करू शकतो. Through the wisdom of your subconscious you can attract ideal companion. आपलं जर समजा लाईफमध्ये आपल्याला काही बिझनेस पार्टनर पाहिजे किंवा लाईफ पार्टनर पाहिजे, समजा आपलं लग्न नाही झालं, आपल्याला एक लाईफ पार्टनर पाहिजे, तर ह्या सबकॉन्शियस MIND ला जर आपण ऑर्डर दिली की मला अशा प्रकारची व्यक्ती माझ्या लाईफमध्ये पाहिजे, म्हणजे समजा मुली मुली मुलगी आहे, तिला मुलगा पाहिजे, तिला हजबंड पाहिजे, पण जर तिला कसा पाहिजे जर आपल्या ब्रेनला सांगितलं, आपल्या सबकॉन्शियस MIND ला जर सांगितलं की मला अशा अशा क्वालिटीचा माणूस पाहिजे माझ्या लाईफमध्ये, तर बरोबर तशा प्रकारचा माणूस आपण आपल्या लाईफमध्ये यायला सुरुवात होते मित्रांनो. ही जादू आहे या सबकॉन्शियस MIND मध्ये. कारण की आत्तापर्यंत क्लॅरिटी नाही ना का, आता आता एकदम जसं धुक्यामधून जर गाडी चाललेली असेल, एकदम घा घाट सेक्शन आहे, घाटामध्ये धुकं आहे खूप आणि त्याच्यातून जर गाडी चालली असेल तर एकदम हळूहळू गाडी चालू, पण अचानक जर भरपूर वारं आलं आणि एकदम सगळं धुकं निघून गेलं आणि एकदम स्वच्छ आता दिसायला लागलं, तर आपण एकदम बिनधास्त गाडी चालवू. का? कारण की आता धुकं निघून गेलं. तसंच ज्यावेळेस आपल्या सबकॉन्शियस MIND ला सगळ्या गोष्टी कळायला सुरुवात होती की बाबा ह्या माणसाला अशा प्रकारची व्यक्ती लागते त्याच्या लाईफमध्ये किंवा अशा प्रकारचा बिझनेस पार्टनर पाहिजे, त्याची ती क्लॅरिटी जर सबकॉन्शियस MIND ला असेल तर बरोबर तशा प्रकारच्या आपल्या आपल्या आयुष्यामध्ये तशा प्रकारच्या गोष्टी, तशा प्रकारच्या माणसं आपल्या आयुष्यामध्ये यायला सुरुवात होतात. जसं एखादी गाडी जर तुम्हाला घ्यायची असेल, एखादी कार तुम्हाला घ्यायची असेल किंवा एखादी बाईक जर तुम्हाला घ्यायची असेल, तर जोपर्यंत एखादी पर्टिक्युलर गाडी घ्यायची ठरलेली नाही ना, ब्रँड एखादा गा गाडीचा, समजा टाटा नेक्सॉनची गाडी घ्यायची, समजा तोपर्यंत ती टाटा नेक्सॉन आपल्या समोरून शंभर वेळा जाईल पण आपल्या लक्षात पण नाही येणार. पण ज्या वेळेस आपल्याला लक्षात येतं की मला टाटा नेक्सॉन गाडी घ्यायची व्हाईट कलरची, दिवसातून बरोबर दहा वेळा तुमच्या समोर गेली तर बरोबर तुम्हाला लक्षात येईल की अरे हे बघ टाटा नेक्सॉन आली. का? कारण की आता आपल्या सबकॉन्शियस MIND ला कळालं की ही गाडी मला घ्यायची. ज्यावेळेस ती गाडी आपल्या समोर येईल आपलं लक्ष त्याच्याकडे जाईल. तर मित्रांनो, इतकं पॉवरफुल आपलं सबकॉन्शियस MIND आहे आणि आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन सबकॉन्शियस MIND मध्ये, आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे आपल्या सबकॉन्शियस MIND मध्ये. आणि म्हणूनच आपल्याला त्याची ताकद समजून घ्यायची आहे. ती ताकद समजून घेणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. If you want to make use of the force of your subconscious, you must learn its principle. जर तुम्हाला ह्या सबकॉन्शियस MIND चा ताकद समजून घ्यायची असेल तर त्याचं प्रिन्सिपल तो आपल्याला समजून घ्यावं लागेल पहिले. जसं समजा हा माझ्या हातात पेन आहे, हा पेन जर मी सोडला तर हा या खाली पडणार आहे. मग हा पुण्यामध्ये पण खालीच पडेल, हा मुंबईला गेलो तर खालीच पडेल, हा कोल्हापूरला सोडला तर खालीच पडेल, दिल्लीला जाऊन सोडला तरी खालीच पडेल. का? कारण की ह्याच्यामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती काम करते, कुठली जड वस्तू सो वरून खालीच पडणार आहे, राईट? तर समजा तुम्ही म्हणाल माझा गुरुत्वाकर्षणवरती विश्वास नाही, तरी पण काही फरक नाही पडणार. दहाव्या मजल्यावरून खा-, जर आपण खाली जर खाली पडलो, म्हणजे खाली जर आपण कोसळलो तर आपण खालीच पडणार आहे आणि नंतर मग आपण वर जाऊ, ही गोष्ट वेगळी आहे. पण पहिला आपण खालीच पडणार आहे. आपला त्याच्यावरती विश्वास असावा अगर नसो, प्रिन्सिपलशी फाईट करू नाही शकत. तसंच हे प्रिन्सिपल आहे, ग-, जसं गुरुत्वाकर्षण एक शक्ती हे एक प्रिन्सिपल आहे, तसंच पॉवर ऑफ सबकॉन्शियस MIND हे एक प्रिन्सिपल आहे. ज्यावेळेस आपल्या MIND ला कळतं की ह्या माणसाला हे पाहिजे ना आयुष्यात, तो बरोबर त्या गोष्टींकडे आपल्याला घेऊन चालतो, ती गोष्ट पण आपल्याकडे यायला सुरुवात होते. So your subconscious mind is a principle, हे पण एक प्रिन्सिपल आहे. All your experiences, events, conditions and acts are produced by your subconscious mind in reaction to your thoughts. आपल्या थॉट्स जे चाललेत दिमागमध्ये, त्याच्या त्याच्या रिॲक्शन काय होती माहिती आहे त्या थॉट्सची, की आपल्या लाईफमध्ये बरोबर. मग ते जर थॉट्स चांगले असतील तर चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडायला सुरुवात होईल. ते थॉट्स जर निगेटिव्ह असतील तर निगेटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होतील. तर stop accepting the false beliefs. तर काय सांगितलं रायटरनी, की जे चुकीच्या गोष्टी आहेत त्या ॲक्सेप्ट करायला सुरुवात करू नको, म्हणजे बंद करा. जर कोणी म्हणलं तर अरे तुला हे जमणार नाही, तू करू नको, अरे तू यूट्यूब चॅनल ओपन नको करू, अरे कोण बघल तुझा यूट्यूब चॅनल, अरे लोक लाईक करतील का, अरे काय म्हणतील लोक, हसतील, शेजारी हसतील, हे हसतील, ते करू नको, बिझनेस चालू करू नको, तुला हे जमणार नाही, तू सी ए होणार नाही, तुला डॉक्टर नाही जमणार, बऱ्याच गोष्टी, तुला गाडी चालवता येणार नाही, तू स्विमिंग करता येणार नाही, तुला डान्स करता येणार नाही, काही पण लोक हसतील. तर ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करू नका. आपल्याला असं सांगत असेल तर तुला गाडी नाही चालवता यायची, ते ॲक्सेप्ट करू नका. तिथंच ती गोष्ट बंद करून टाका. आपल्या ब्रेनला त्या त्या माणसाच्याकडून त्याला अवॉइड करा शक्यतो बेसिकली. आणि जर अवॉइड नसेल कसं करता येत तर तो गेल्यावरती म्हणा की I can do it, I can do it, I can do it. दुसऱ्यांच्या ओपिनियन्सला, दुसऱ्यांची मतं ह्याला जास्त महत्त्व देऊ नका. आपल्याला काय वाटतं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर FEAR, FEAR जे असते, घाबरट, घाबरतो प्रत्येक वेळेस आपण, तर त्याला जास्त इम्पॉर्टन्स देऊ नका. तर begin to believe in eternal way, आपल्या आतमध्ये जी ताकद देवाने दिलेली आहे त्याच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करा. A wonderful way to begin getting to know the two functions of your mind is to think it like a garden. आपल्या जसं काय हे एक आपलं MIND जे आहे, आपलं मन जे आहे ना, एक बगीच्यासारखं आहे. आपलं मन काय आहे, एक बगीच्यासारखं आहे, बगीचा.
आणि आपण त्या बगीच्यामधले माळी आहोत. आणि माळीचं काम काय आहे? त्या बगीच्यामध्ये रोपं पेरायची, बिया पेरायच्या. तर आपण आपल्या ह्या माइंडमध्ये थॉट्स नावाचे बिया पेरतोय. आपण विचार जे आहेत ना ते विचार पेरतोय आपण. आणि you are planting the seed of thought. आपण काय करतोय? आपण विचार पेरतोय आपल्या ह्या बा बागेमध्ये. बाग बाग कोणती? आपलं मन, आपलं सबकॉन्शियस MIND, आपलं MIND अतिशय पॉवरफुल आहे. जर बागेमध्ये जर मी खराब बी खराब फळं किंवा एखादं पॉयझनस ज्याचं फळ असतं ते जर मी पेरलं तर काय येईल? विषारी फळ येणारच झाड उगवल. तसंच जर मी negative thoughts माझ्या ब्रेनमध्ये जर टाकत राहिलो तर निगेटिव्हच रिॲक्शन होणार आहे, निगेटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. तर same way you are a gardener, you are planting seeds of thoughts in your subconscious mind all day long. तुम्ही दिवसभर आपल्या MIND मध्ये हे negative thoughts आपण टाकत चाललेलो असतो. Much of the time you are not even aware of doing so. आणि दिवसभर आपल्या हे negative thoughts टाकतोय पण आपल्याला कळत सुद्धा नाही की किती नकळत आपण आपल्या ह्या डोक्यामध्ये negative thoughts टाकतोय. असं म्हणतात की दिवसातून तुम्ही सत्तर हजार विचार करत असा, सत्तर हजार वेगवेगळे विचार. आपल्याला हे खरं नाही वाटणार, पण हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. As you sow in your subconscious mind, जर जसं तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस MIND मध्ये, अवचेतन मनामध्ये पेरणार आहे, तसंच तुमच्या आयुष्यामध्ये उगवणार आहे मित्रांनो. तर इमॅजिन your subconscious mind की एक शेतीमध्ये शेतकरी कसा एक जमीन पेरण्याच्या अगोदर ती जमीन मस्त बनवतो, चांगली बनवतो आणि त्याच्यामध्ये मग तो पेरणी करतो. तसेच हे आपलं सबकॉन्शियस MIND आहे ना, ते जमीन जमीन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे काय बनाव टाकणार आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणावर उगवणार आहे. जर चांगलं बिया पेराल, चांगले विचार टाकाल तर आपल्या लाईफमध्ये आनंद असणार आहे, अबंडन्स असणार आहे, हॅपीनेस असणार आहे. पण आपण जर आपल्या लाईफमध्ये खराब विचार करू, खराब गोष्टींचा, तर तेच आपल्या लाईफमध्ये घडणार आहे मित्रांनो. तर परत एकदा आज आपल्या ह्या व्हिडिओ आज आपण इकडे थांबवणार आहे. पण परत एकदा मी सुरुवातीला सांगितलेली तुम्हाला जी गोष्ट आहे ती परत एकदा रिपीट करून, मॅग्नेटिक आपल्यामध्ये जी जी मॅग्नेटिक शक्ती आपण ती क्रिएट करू शकतो. कसं? जसं मॅग्नेट एखाद्या लोखंडाच्या तुकड्याला जर आपण त्याच्यामध्ये मॅग्नेटिक पॉवर दिली तर तो त्याच्या वजनाच्या बारा पट जास्त उचलू शकतो. म्हणजे एक म्हणजे आपण जर आपण magnetic personality झालो तर आपण खूप अबंडंट होऊ शकतो, श्रीमंत होऊ शकतो पैशानी आणि आपले रिलेशन्स, आपली हेल्थ, ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या लाईफमध्ये आपण अबंडन्स आणू शकतो, प्रोव्हायडेड आपण मॅग्नेटिक आहोत. आपल्यामध्ये ती उर मॅग्नेटिक ताकद तयार होतीये.
आणि जर तीच मॅग्नेटिक ताकद जर काढून घेतली तर तो माणूस रस्त्याने बघा दोन टाईपची लोकं दिसतील, अतिशय उत्साहात चाललेली, अतिशय एनर्जेटिक, आणि काही लोकं असतील ते अतिशय थकल्यासारखे, अतिशय म्हणजे जसं काय अंगात जीवच नसल्यासारखे ते चालतील, स्वतःला ढकलतायत, कसे तरी दिवस ढकलतायत. तर आपल्याला दुसऱ्या प्रकारचं नाही व्हायचं तो मित्रांनो, आपल्याला फर्स्ट टाईप जो magnetic personality बनायचं आहे. आणि हा आपला जो चॅनेल आहे, आपला यूट्यूब चॅनेल जो आहे Yogesh Shah Life Coach Marathi, इथं मी मराठीमधून आणि Yogesh Shah Life Coach तिथं मी हिंदीमधून सगळे वेगवेगळे व्हिडिओज बनवतो. आणि तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मराठीमध्ये कम्फर्टेबल असाल तर या चॅनलवरती मी संपूर्ण मराठीमध्ये हे आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून गोष्टी शिकणार आहोत मित्रांनो. आपली पर्सनॅलिटी, आपली बॉडी लँग्वेज, आपले सॉफ्ट स्किल्स आणि पुस्तकं आणि बऱ्याचशा गोष्टी आपण वेगवेगळ्या ह्या चॅनलवरती शिकणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की असे शेकडो शेकडो चॅ व्हिडिओज आपण या व्हिडिओ चॅनल आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, ज्यांनी आपल्या लाईफमध्ये खूप व्हॅल्यू ॲड होणार आहे. Thank you so much मित्रांनो, व्हिडिओला लाईक केल्याबद्दल आणि तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you so much. Thank you and friends, पुन्हा भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.